स्मार्ट ग्राम जावली तालुक्यातील सावली गावात हरित क्रांतीची चळवळ सुरू झाली असून आज या लोक चळवळीत लोकसहभागातून ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी व वृक्षप्रेमी तसेच लायन्स क्लब सातारा यांच्या वतीने 1500 देशी झाडांची डोंगर रानात वृक्षलागवड करण्यात आली. गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांनी प्रथम वृक्षारोपण करून या मोहिमेचा शुभारंभ करून शेकडो हातांनी आज 1500 देशी झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी सरपंच विजय सपकाळ, जिल्हा परिषदेचे तज्ज्ञ समन्वयक अजय राऊत, लायन्स क्लब साताराचे अध्यक्ष ॲड मंगेश महामुलकर, खजिनदार डॉ संतोष डोणसे, विस्तार अधिकारी ए.पी. पवेकर, शिक्षण विस्तार अधिकारी रघुनाथ दळवी, केंद्र प्रमुख बळवंत पाडळे, शाखा अभियंता आकाश मस्कर, ग्रामपंचायत अधिकारी वैभव निकम, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी सुरेश मोरे, मराठी शाळेचे मुख्याध्यापक दीपक भोसले, माध्यमिकचे मुख्याध्यापक के.सी. गाढवे, मंडळाचे अध्यक्ष संदीप म्हस्कर, ग्रामपंचायत सदस्य आनंदा जुनघरे, सुरेश कांबळे, आनंदी जुनघरे, वनिता म्हस्कर, निर्मला जुनघरे, मंडळ कृषी अधिकारी बाळासाहेब रुपवणकर, पोलीस पाटील संजय कांबळे आदी उपस्थित होते. प्रारंभी संपूर्ण गावातून वृक्षदिंडी ढोल ताशांच्या गजरात व झाडे लावा झाडे जगवा घोषणांच्या जयघोषात काढण्यात आली. यानंतर डोंगररान परिसरात 1500 देशी झाडांची लागवड करण्यात आली. या हरितक्रांती मोहिमेत ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामस्थ मंडळ, अजिंक्य नेहरू युवा मंडळ, सर्व सदस्य, महिला मंडळ, लायन्स क्लब सातारा, क्रांती विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावली, अंगणवाडी तसेच कर्मचारी तसेच पंचक्रोशीतील वृक्षप्रेमी ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. गावामध्ये वृक्ष चळवळ ही लोक चळवळ सुरू झाली असून प्रत्येक कुटुंबाला संवर्धन करण्यासाठी एकापेक्षा अधिक झाडे दत्तक देण्यात येणार आहेत. त्याची 100% जोपासना करण्याची जबाबदारी त्या कुटुंबाची राहणार असल्याचे यावेळी ग्रामपंचायत अधिकारी वैभव निकम यांनी सांगितले. VENNAMAI NEWS, स्मार्ट ग्राम सावली, तालुका जावली.
नमस्कार, मी विजय बाबाजी सपकाळ, सरपंच, ग्रामपंचायत सावली, जावळी तालुका. आज हरित जावळी होत असताना आमच्या सावली गावामध्ये लोकसहभागातून आमच्या सर्व कुटुंबांच्या माध्यमातून क्लीन सावली, ग्रीन सावली असं स्मार्ट ग्राम आमचं सावली झालेलं आता हरित ग्रामकडे वाटचाल करत आहे. आणि आज लोकसहभागातून देशी उजा डोंगरावरती देशी 1500 झाडं आम्ही आज लावलेली आहेत. लायन्स क्लब सातारा आणि आमचं ग्रामस्थ मंडळ, अजिंक्य नेहरू मंडळ, वृक्षप्रेमी यांच्या माध्यमातून झाडं जगवली असून त्याचं संवर्धन आम्ही सुद्धा करणार आहे. आणि एक भविष्याची पिढी यांना स्वच्छ हवा, निरोगी हवा आणि थंड सावली, निरोगी सावली, हरित सावली असं एक हरित क्रांती करायचं सर्वांच्या माध्यमातून आमचं जावळीतली सावळी हरित क्रांती करण्याचा मानस आहे.